दुःखमुक्तीसाठी सिद्धार्थ गौतम गेले गृह त्यागून. दुःखमुक्तीसाठी सिद्धार्थ गौतम गेले गृह त्यागून. बोधिज्ञान मिळविले गयेला जाऊन. बोधिज्ञान मिळविले गयेला जाऊन. 20 वर्षाचे गौतम झाले सभासद संथागाराचे. पालन करणे होते तिथल्या नियमांचे. 20 वर्षाचे गौतम झाले सभासद संथागाराचे. पालन करणे होते तिथल्या नियमांचे. युद्धाची झाली निर्मिती रोहिणीच्या पाण्यानं. युद्धाची झाली निर्मिती रोहिणीच्या पाण्यानं. बोधिज्ञान मिळविले गयेला जाऊन. दुःखमुक्तीसाठी सिद्धार्थ गौतम गेले गृह त्यागून. बोधिज्ञान मिळविले गयेला जाऊन. संन्यास सोडून ये माझ्या राज्याला, म्हणे राजा बिंबिसार गौतमाला. संन्यास सोडून ये माझ्या राज्याला, म्हणे राजा बिंबिसार गौतमाला. तरी गौतम गेले उरुवेलाच्या जंगलाना. तरी गौतम गेले उरुवेलाच्या जंगलाना. करू लागले परीक्षण तपश्चर्येच्या मार्गानं. करू लागले परीक्षण तपश्चर्येच्या मार्गानं. बोधिज्ञान मिळविले गयेला जाऊन. दुःखमुक्तीसाठी सिद्धार्थ गौतम गेले गृह त्यागून. बोधिज्ञान मिळविले गयेला जाऊन. चिंतन समयी प्रहार केला दुष्ट माराना, पण विजय मिळविला त्यावर श्रद्धा, शौर्य आणि धैर्यानं. चिंतन समयी प्रहार केला दुष्ट माराना, पण त्यावर विजय मिळविला श्रद्धा, शौर्य आणि धैर्यानं. पिंपळ वृक्षाखाली बसले गौतम पद्मासन घालून. पिंपळ वृक्षाखाली बसले गौतम पद्मासन घालून. बोधिज्ञान मिळविला गयेला जाऊन. बोधिज्ञान मिळविला गयेला जाऊन. दुःखमुक्तीसाठी सिद्धार्थ गौतम गेले गृह त्यागून. दुःखमुक्तीसाठी सिद्धार्थ गौतम गेले गृह त्यागून. बोधिज्ञान मिळविला गयेला जाऊन. नव्या धम्माचा शोध घेतला गौतमानं चार पायरीनं. धम्माचा उपदेश करण्या निघाले मृगदाय वनाच्या रस्त्यानं. नव्या धम्माचा शोध घेतला गौतमानं चार पायरीनं. धम्माचा उपदेश करण्या निघाले मृगदाय वनाच्या रस्त्यानं. धम्मचक्र केला गतिमान सारनाथाला बुद्धानं. धम्मचक्र केला गतिमान सारनाथाला बुद्धानं. बोधिज्ञान मिळविला गयेला जाऊन. दुःखमुक्तीसाठी सिद्धार्थ गौतम गेले गृह त्यागून. बोधिज्ञान मिळविला गयेला जाऊन.